हाय, हॅलो, नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओसह स्वागत आहे. आज आपण एक अनबॉक्सिंगचा व्हिडिओ बघणार आहोत, तोही किचन रिलेटेड. ही एक अशी उपयुक्त गोष्ट आहे जी प्रत्येक किचनमध्ये असायलाच हवी आणि तीच मी आज Meeshoवरून मागवलेली आहे. तर ती आहे ऑइल पॉट. हो, मी मागवले आहे ऑइल पॉट आणि हे किचन ऑइल पॉट माझ्या किचनसाठी फार उपयुक्त होतं, कारण बऱ्याच वेळा काय व्हायचं, ज्यात मी तेल ठेवते ना, त्यातून तेल काढतेवेळी बऱ्याच वेळा वायाही जायचं आणि ते खूप मेसी दिसायचं. तर मला असं वाटलं की किचनसाठी काही असं हवं की ज्यातून ऑइल स्पिल होणार नाही आणि जेवढं तेल आपल्याला हवं आहे तेवढंच बाहेर निघेल, त्याचबरोबर स्टीलमध्ये असावं, कारण तुम्हाला तर माहितीच आहे, प्लास्टिक जितकं कमी वापरता येईल तितकं कमी वापरण्याचा प्रयत्न करावा. म्हणूनच मी हे स्टील पॉट मागवलेलं आहे आणि त्याबरोबरच आपल्याला एक सिलिकॉन ब्रशही मोफत मिळालेला आहे, ज्यात की 750 ml तेल आरामात मावू शकेल. त्यातल्या त्यात ही बॉटल पूर्ण स्टीलची आहे, त्याला झाकणही आहे आणि फक्त नोझल प्लास्टिकमध्ये आहे. ह्या ऑइल पॉटबरोबरच आपल्याला इथे एक सिलिकॉन ब्रशही भेटलेला आहे, तोही अगदी मोफत भेटलेला आहे आणि त्याची क्वालिटीही उत्तम आहे, बॉटलची क्वालिटीही उत्तम आहे, मटेरियल छान आहे, प्लास्टिक पण व्यवस्थित आहे, अनब्रेकेबल दिसतंय ते. आणि 750 ml ह्यामध्ये तेल मावू शकते, त्यामुळे तेही योग्य आहे. स्टील क्वालिटीही छान आहे. तुम्हाला जर हे प्रॉडक्ट आवडलं असेल आणि तुम्हाला जर हवे असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. तर कसा वाटला तुम्हाला अनबॉक्सिंगचा व्हिडिओ तेही सांगा आणि माझ्या चॅनलवरती तुम्हाला अजून कुठल्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील तेही कमेंट करून सांगा. धन्यवाद.